जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, बावीस, तेवीस आणि चोवीस या फिक्स तारखा कोणत्या आहे?
हं, हं, हं.
समजा पावसाच्या फिक्स तारखा कोणत्या आहे?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की अ, विनाकारण त्या जिल्ह्यांना त्या दिवशी वाट बघायचं काम नाही पडत, पण त्यांना फिक्स फिक्स हां हां ते समजलं.
हां हां बरोबर आहे सर, बरोबर आहे.
तुमचं व्हॉट्सअपला पण मेसेज मिळाला होता.
हो.
तर बघा, आज आपण ज्या जिल्ह्यांची नावं घेणार आहे, तुम्ही जे रेकॉर्डिंग यूट्यूबसाठी वापरताय, तर यांना ह्या तारखेपर्यंत वाटच पाहायची नाही, डायरेक्टली ह्याच तारखेला वाट बघायची.
हो.
तर अशा जिल्ह्यांची नावं आणि आजच्या बावीस तारखेलाही पाऊस सांगितलेला आहे आपण.
हं.
कालही काही ठिकाणी पडला आहे, मंठा वगैरे परिसरामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये. हं?
हो हो.
तर आता डायरेक्टली आपण त्या तारखेवरतीच येऊया, म्हणजे जेणेकरून जे संभ्रम आहे तो देखील दूर होईल.
बरोबर आहे सर.
पाऊस हा पंचवीस तारखेपर्यंत बऱ्याच ठिकाणी होणार आहे. पण आता गोंधळलेली परिस्थिती अशी आहे, त्या अगोदर सारांश सांगण्याचा प्रयत्न करेल की वाऱ्यामध्ये पाऊस एवढा येऊ शकत नाही, असं बऱ्याचशा मित्रांचा गैरसमज झालेला आहे.
हां हां. हो. हो हो.
ही जी रेकॉर्डिंग आहे ही रेकॉर्डिंग सेव्ह करून ठेवा आणि आवर्जून तुमच्या मनात ज्या काही कमेंट असतील ही रेकॉर्डिंगच्या रिझल्ट नंतर त्या कमेंट करा.
हो हो.
तर सगळ्यात अगोदर आपण बावीस जूनच्या रडारवरचे फिक्स जिल्हे कोणते आहेत ते बघूया.
हां.
पुणे, सांगली, सातारा, कोकण किनारपट्टी ही महाराष्ट्राचा भाग आहे, त्यामुळे हे जिल्हे देखील फिक्स आहेत, कारण की या भागात लो प्रेशर क्रिएट होते.
हो.
दुपारनंतर फिक्स जे भाग आहेत, आज विदर्भात काही ठिकाणी व्याप्ती जरी कमी असली तरी आहे, कारण की बावीस तारखेचा पाऊस सांगणं देखील गरजेचं आहे.
हां हां हां.
जालन्यामध्ये कालच्या सारखीच परिस्थिती आहे, थोडी भाग अजून वाढतील. ही बावीस जूनची परिस्थिती आहे.
हो.
आणि रात्रीच्या वेळेला नागपूर, गोंदिया वगैरे भाग, चंद्रपूर, तुमचा परिसर जो आहे हिंगोली वगैरे, नांदेडचा पण काही भागामध्ये बदल हा दुप्पट जाणून येईल कालच्यापेक्षा, एकवीस पेक्षा बावीसला.
हं. हां. हां हां.
आणि आता रिझल्ट येतोय आपल्याला जास्त व्याप्तीचा सांगण्याचा.
हो.
तर उद्याची जी तारीख आहे
हं.
तेवीस जून, तर तेवीस जूनची कंडिशन सुद्धा ह्याच भागांना असाच बदलची आहे.
हो.
त्यामध्ये वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गोंदिया वगैरे जे काही भाग आहेत पूर्व विदर्भातले यांना आता बावीस तेवीस जी व्याप्ती आहे ही शेतकऱ्यांना चिंता टाकणारी आहे.
हं. हं. हं.
म्हणजे तारखा तर जवळ आलेत आणि पावसाचा काही पत्ताच नाही असं वाटणारे बीडला, लातूरला, परभणीला आणि लातूर, धाराशिव, जालन्याला सुद्धा आणि छत्रपती संभाजीनगरला सुद्धा.
हो. हं. हं. हां हां.
पण चोवीस तारीख फिक्स या दिवशी या भागांमध्ये साठ ते सत्तर टक्क्याचा व्याप्ती व्याप्ती खूप वाढते.
हो.
आता शेतकरी म्हणतील की शंभर टक्के व्याप्ती का येत नाही याच्यामध्ये, सगळीकडे का पडत नाही?
हां. बरोबर आहे.
तर शंभर टक्के भागात कसा पडणार हे सांगतोय. पहिले जिल्हे बघा, चोवीस तारखेला मंगळवारी जे येणारे जिल्हे आहेत ते, तर याच्यामध्ये येतोय अहिल्यादेवीनगर परिसर, सर्व तालुक्यांना पण रिमझिम पाऊस.
हं. हं. हो. हं.
छत्रपती संभाजीनगरच्या टोटल तालुक्यांना रिमझिम पाऊस आजही आहे, उद्याही आहे, परदेशी आहे.
हो.
पण चोवीस तारखेला मंगळवारी हे बरेचसे जिल्हे कव्हर करतील.
हो.
बुलढाण्यामध्ये सोडलेल्या भागांना तो घेणार याचे.
वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर सुद्धा सत्तर टक्के व्याप्ती आहे, पण याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, मध्यम, हलका आणि जोरदार.
हं. हं.
त्यामुळे बरेचसे भाग कव्हर होतील. आणि असं वातावरण भयानक आहे की तुम्ही अपेक्षाही केली नाही. फक्त चोवीस तारीख ध्यानात ठेवायची मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांनी.
हो.
एक एक जिल्हे असा लक्षातच घ्यायचा नाही, सगळे जिल्हे याच्यामध्ये मराठवाड्यातले, धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, परत विदर्भामध्ये अकोला असेल, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया.
हं. हां. हो.
या मंगळवारी संध्याकाळच्या वेळेपर्यंत दिवस मावळता काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस होणार आहे.
हां, हां.
आता हा भ्रम नाही काय नाही, मंगळवार हा ध्यानात ठेवायचा आहे.
हं.
सोमवार झाल्याच्यानंतर मंगळवारी तुमचे स्प्रिंकलरचं पाणी जितकं पडतंय तितकं पाणी साठ ते सत्तर टक्के भागात पडेल आणि तीस टक्के भागांना पेन उगणी पाऊस पडेल.
हां. हं, हं.
आणि शंभर टक्के भागामधनं दहा पाच टक्के भाग हा माती ओली होईपर्यंत पडेल.
हां.
पण पुन्हा बुधवारी ह्याही भागामध्ये तो कव्हर करेल.
हां.
आता ही जी व्याप्ती आहे ही विदर्भाला आणि मराठवाड्याला सर्वदूर सारखी सुद्धा राहू शकते. तुम्ही थंबनेलवरती टाकू तरी चालते सर्वदूर पाऊस पडणार म्हणून.
हो. हं, हं.
पण कशा प्रकारे पडणार आहे की वाहुनी नाही आहे.
हं.
वाहुनी हे फक्त वीस पंचवीस टक्के भागात आहे, चांदणभरी पुन्हा वीस पंचवीस टक्के भागात आहे.
हं.
आणि अपेक्षा इतका पेरणी झालेल्या शेतकऱ्यांना फायदेशीर आहे.
हो ना, हो ना. हं.
म्हणजे वाशिमने, हिंगोलीने, नागपूरने तुटा जरी लावले असतील तरी यांना फायदेशीर होईल, एवढंच सविस्तर सांगितलंय.
हां.
आणि विशेष म्हणजे चोवीस तारखेच्या अगोदर तेवीसला, बावीसला, आजची बावीस उद्याची तेवीस, हा पाऊस जास्त नाहीये मराठवाड्यामध्ये, एक दोन ठिकाणी जास्त पडेल.
हो. हां.
ही वातावरण लेअर आहे आणि ही लेअर जी आहे एकोणीस जूनपेक्षा खूपच मोठी आहे, दोन पट मोठी आहे.
हां. हां, हां.
त्याच्यामुळे त्यावेळी जे भाग सोडलेत ना त्या भागांना घेण्याचे चान्सेस जास्त आहेत, हे मनातून सांगतोय.
हं.
त्यामुळे आवर्जून हे आणखीन शेत शेतकऱ्यांपर्यंत हे रेकॉर्डिंग पाठवण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
हं.
आणि जिल्हे पुन्हा सांगतोय एकदा की लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हे सगळे मराठवाड्यातले जिल्हे आणि विदर्भातले टोटल जिल्हे, खानदेश पण आहे.
हो.
आता पश्चिम महाराष्ट्रात परिस्थिती काय असणार आहे, तिथे पाऊस होईल या काळामध्ये चोवीस पंचवीसला सुद्धा, पण परिस्थिती मध्यम राहणार आहे.
हं. हं, हं. हो.
आणि आज बावीसला आणि तेवीसला सुद्धा व्याप्ती वाढते, पण इतकी नाहीये, ती आहे अठरा जून सारखी.
हं.
आणि ही जी व्याप्ती वाढते ह्या महिन्यामध्ये मागील आठ दिवसात जो पाऊस थांबला होता त्याच्यापेक्षा खूप मोठी व्याप्ती ह्या चोवीसला, चोवीस तारीख फक्त फिक्स धरायची.
हां. हो. हं, हं.
हम्म.
आता सर तुम्हाला तर माहीत आहे की तुमचे जे दूरचे अंदाज असतात ते शंभर टक्के खरे ठरत असतात.
हम्म, हम्म.
तर सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न चालू होता की जुलै महिन्याची सुरुवात कशी राहणार?
हे पहा, जुलै महिन्याची सुरुवात सुद्धा दमदारच आहे आणि जून आणि जुलै अवकाळी पावसा इतका तो बरसतच नाही.
हं. हो. हं.
ज्यांच्या पेरण्या झाल्यात ना त्यांना हा पाऊस एक नंबर ठरणार आहे.
हां.
फक्त आपल्याला दम धरावा लागणार आहे चोवीसच्या संध्याकाळपर्यंत.
चोवीसच्या संध्याकाळपर्यंत.
हम्म. आणि चोवीस तारखेला जर आपल्या भागामध्ये तो पाऊस चांगला झाला त्या शेतकऱ्यांना आवर्जून मेसेज करायचे आहेत.
हं. हो.
आणि विशेष म्हणजे पंचवीस तारखेला सुद्धा जर चोवीसला एखाद दोन गावं एखाद दोन गावं काय काही तालुका सुटतात ते दहा वीस गावं, तर त्यांना पंचवीस तारखेपर्यंत दम धरायची.
हो.
पंचवीस तारखेला संध्याकाळी आवर्जून होईल. आणि हे जे पावसाचं वातावरण ना एक दिवसासाठी दोन दिवसासाठी नाही आहे.
हां. हां.
आज विदर्भापासून सुरुवात होते. आज मराठवाड्यामध्ये कमी जरी असला तर विदर्भापासून सुरुवात होते, पण व्याप्ती ही आजची बावीसची आणि उद्याची तेवीसची ही कमी अधिक प्रमाणात आहे.
हो. हां.
कदाचित तेवीसलाही वाढू शकते, पण चोवीसला आणि पंचवीसला फिक्स तारखा आहे.
हां, हां.
यामध्ये बदलही होणार नाही आणि कुठल्या प्रकारचा फरकही पडणार नाही.
हं, हं.
एक मोठी लेअर येणार आहे. विविध माध्यमातून जे मॅसेज येतात ना, ह्या मॅसेजला हे वातावरण चांगलं उत्तर देणार आहे.
हां.
आणि शेतकऱ्यांना, भरपूर शेतकऱ्यांना विश्वास सुद्धा आहे की ज्यावेळेस मी एखादी गोष्ट आवर्जून उचलून धरतो त्यामध्ये तो बदल अवश्य असल्याशिवाय मी ते उचलून धरत नाही.
हं. हो.
निसर्गही सुद्धा तो बदल दाखवणारच आहे.
ते तर आहेच सर.
निसर्ग आपल्या हम्म, हम्म, हम्म.
ते तर आहेच. कारण की तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं सतरा तारखेला की वातावरण बदलणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे दोन दिवस झडीसारखं वातावरण राहिलं होतं.
हम्म, हम्म.
तर सर ते मागचा जो अंदाज होता ते शंभर टक्के खरा ठरलेला आहे. आता हे जे समोरचा अंदाज आहे हे बी शंभर टक्के खरा ठरणार आहे हे मला वाटत.
आता काय होईल, तुमच्या कमेंटमध्ये शेतकरी कमेंट करतील की आमचा तालुका काय आहे, आमचा, तुमच्या सगळ्यांच्या तालुक्यामध्ये ही परिस्थिती एकोणीस पेक्षा खूप मोठी कमी कमी हे आहे.
हो.
पण जी मोठी कंडिशनची जी तारीख आहे ना ती चोवीस जून आहे आणि पंचवीस जून आहे आणि हे वातावरण सत्तावीस जून पर्यंत चालतंय.
हां.
कदाचित माझा जर अंदाज आणि निसर्गाने जर शेतकऱ्यांना साथ दिली ना तर एकही गाव असं राहणार नाही की तिथे पाऊस पडला नाही म्हणून.
हो ना. तर
व्याप्ती मी भले सत्तर टक्के सांगत असेल, साठ टक्के सांगत असेल की तीस टक्के भागांना सोडू शकतो, पण असं सुद्धा मॉडेलनुसार स्पष्ट दिसतंय.
हो.
मॉडेलचं गणित मी तुम्हाला सविस्तर सांगतो, हे असं का होऊ शकते, कारण की शेतकऱ्यांना याच्यावरही प्रश्न पडलाय की हे जे वारे आहेत ना, हे वारे कधी मधी कधी मधी दोन दिवसाला कमी होत आहेत.
हो ना, हो ना. हो.
डायरेक्टली कमी कशामुळे होत आहे की लेअर आणली आणि ती लेअर ढकलली गेली नाही तर त्या वाऱ्याचा वेग देखील कमी होतोय आणि हाय प्रेशर जे अरबी समुद्रात बनलं हे तर तीस तारखेपर्यंत चालणारे वारे, पण कधी मध्ये ह्या वाऱ्याच्या जोरामध्ये फरक पडत आहे.
हं. हो, हो.
बऱ्याच दिवस बऱ्याच भागांना तो जाणवला देखील आहे.
हो.
त्या फरकामुळे हा पाऊस आवर्जून येईल. तारीख तुम्हाला तेवीस तारखेला आणि बावीस तारखेला जरी पाऊस पडला काही ठिकाणी, तुम्ही डायरेक्ट ध्यानात ठेवायची की सरांनी आपल्याला चोवीस तारीख दिलेली आणि त्यातूनही पंचवीस तारीख फिक्स आहे.
हं. हो.
त्यामुळे ह्या तारखा पुढे लांबणारही नाहीत आणि मागेही येणार नाहीत.
हं.
तर चोवीस आणि पंचवीस फक्त ध्यानात ठेवायची. उद्याचाच दिवस बाकी आहे मराठवाड्यासाठी.
हो.
विदर्भात आजच सुरुवात होते आणि विदर्भाला चोवीस तारखेलाही सुरुवात होते, म्हणजे विदर्भ डबल आहे आणि एम पी कडनं ही लेअर येते.
हं. हं. हो.
त्यामुळे आता मला वाटतं ह्या माहितीमध्ये तेच थांबलेलं बरं आहे. उद्याही आपण याच्यामध्ये आणखीन काही तालुक्यांची सविस्तर माहिती घेऊयात.
तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
हो, धन्यवाद.